भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज वाडी नगर परिषदेच्या प्रचाराच्या निमित्ताने आयोजित या सभेमध्ये मंचावर उपस्थित आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कार्यक्षम आमदार समीर भाऊ मेघे, आपले ज्येष्ठ नेते डॉक्टर राजीवजी पोद्दार, आपल्या वाडीमध्ये गेली पंचवीस वर्ष सातत्याने ज्यांनी वाडीची सेवा केली, वाडीतल्या एकेका घरामध्ये ज्यांचा परिचय आहे, अनेक कुटुंबाचे सदस्य म्हणून ते वाडीमध्ये वावरत असतात, असे आपले लोकप्रिय उमेदवार आमचे मित्र नरेश चरडेजी, आदर्श पटले, सतीश भैया जिंदल, पुरुषोत्तमजी रागीट, सुजितजी नितनवरे, कांचनताई माने, श्रीरामजी बाटवे, मुकुंदजी रंगदळे, अभिजित जोशी, उज्ज्वलाताई बोडारे, जनकताई भोले, अशोकराव माने, मनोज रागीट, राजेंद्र तिवारी, किताबसिंग चौधरी, नारायण चढोकार, नारायण केसरवानी, मायाते युवनाते, त्याचप्रमाणे आनंदबाबू कदम, श्यामलाल मलकानी, विशाल डोंगरे, मानसिंग ठाकूर, विपिन वर्मा, विमलेश सिंग, ज्ञानेश्वर शेंडे, रमेश चतुर्वेदी, सुरेखाताई रिंके, शत्रुघ्न सिंग परिहार, दिनेश कोचे, राकेश मिश्रा, राहुल तायडे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव राहिलं असेल तर माझी चूक नाही, माझ्या पीएची चूक आहे, नावं त्याला लिहायला सांगितले होते. पण मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनींनो आणि बंधूंनो, वाडीमध्ये मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा मला आपल्या घरी आल्यासारखं वाटतं.
वाडीचं माझ्यावर प्रेम आणि माझं वाडीवर प्रेम हे गेल्या तीस पस्तीस वर्षाचं आहे. जेव्हापासनं राजकारणाला सुरुवात केली तेव्हापासनं वाडीमध्ये मी येतो आणि मी हे दाव्याने सांगू शकतो की आता तर गेले काही वर्ष माझं येणं कमी झालं आहे, पण दोन हजार दहा पूर्वीची जी वाडी आहे त्यातल्या अर्ध्या घरातल्या लोकांना तरी मी ओळखतो किंवा त्यांचा माझा परिचय आहे. इतका जवळचा संबंध हा माझा वाडीशी राहिला आहे. ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद हा सगळा जो वाडीचा प्रवास आहे हा अतिशय जवळून मी बघितलाय आणि दहा वर्ष वाडीचा आमदार म्हणून देखील काम करण्याची मला संधी मिळाली आणि त्यावेळेस वाडीच्या जनतेने प्रचंड प्रेम हे मला या ठिकाणी दिलंय. आज मंचावर बसलेले अनेक लोक, समोर बसलेले अनेक लोक आहेत की ज्यांनी अगदी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला रुजवण्याचं काम केलं. आज तर आपले आमदार समीर भाऊ मेघे अतिशय उत्तम काम करतायत. त्यांच्या नेतृत्वात सातत्याने वाडीमध्ये आपल्याला विकास होताना दिसतोय आणि नरेश भाऊंसारखा एक आपला नेता की जो सरपंचही राहिलाय, नगराध्यक्षही राहिलाय आणि अतिशय जमिनीशी जुडलेला, म्हणजे नरेशबद्दल एक गोष्ट निश्चित आहे की अतिशय शांत स्वभावाचा, कमी बोलणारा, पण त्याचं काम बोलतं. नरेश हा तोंडाने बोलत नाही, तो कामाने बोलणाऱ्यांपैकी आहे. गेले अनेक वर्ष मी बघतोय अगदी वाडीतल्या छोट्यातल्या छोट्या समस्या सोडवण्याचा सातत्याने तो प्रयत्न करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर नरेश चरडे हा आपला नगराध्यक्ष झाल्यानंतर नरेश चरडेला थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा दरवाजा नेहमी खुला आहे. असे किती नगराध्यक्ष असतील की जे थेट मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचू शकतात? नरेश आमचा तीस वर्षापासून मित्र आहे, त्यामुळे नरेशला माझ्याकडे येण्याकरता अपॉइंटमेंट नाही घ्यावी लागत. तो कधी माझ्याकडे येऊ शकतो, कुठलंही काम हे माझ्याकडून करून घेऊ शकतो आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे. आणि या ठिकाणी आज आपले अनेक उमेदवार असे आहेत की ज्यांचे चांगले संबंध आमचे आहेत आणि म्हणून मला खरं म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर हा विश्वास आहे की जे काही कार्य आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलं आहे या कार्याच्या भरोशावर या वाडी नगर परिषदेमध्ये अध्यक्ष आणि नगरसेवकांची सगळी टीम ही आपल्या भारतीय जनता पक्षाचीच निवडून येईल.
आज बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे, सव्वीस नोव्हेंबरचा दिवस आहे, हा संविधान दिन आहे. आजच्याच दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण हे जे संविधान आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये जी संविधान सभा आहे, या संविधान सभेने अंगीकारून ते भारताच्या जनतेला समर्पित केलं होतं. आणि मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासनं ते संविधान लागू झालं. संविधान दिवस हा याकरता महत्वाचा आहे की या संविधानाने भारताला लोकशाही दिली. या संविधानाने प्रत्येक भारतीयाला मताचा अधिकार दिला आणि हा अधिकार देताना प्रत्येकाला समान पातळीवर आणलं. टाटा बिर्लाला जो अधिकार मिळाला तोच अधिकार तुम्हाला आणि मला मिळाला. गरीब असो की श्रीमंत असो, प्रत्येकाला एका मताचा अधिकार या लोकशाहीने दिला, या भारताच्या संविधानाने दिला. आणि या संविधानाच्या माध्यमातनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर कुठला महत्त्वपूर्ण बदल केला असेल तर तो हा केला की पूर्वी आपल्या देशामध्ये राजा हा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो राजा व्हायचा. पण आपल्या संविधानाने सांगितलं, राजा किंवा जो प्रशासन चालवेल तो राणीच्या पोटातून पैदा होणार नाही, तो मताच्या पेटीतून पैदा होईल. लोक ज्याला मतदान देतील तो खऱ्या अर्थानं हे संपूर्ण प्रशासन चालवेल. आणि म्हणून एक अतिशय सुंदर अशा प्रकारची व्यवस्था या भारताच्या संविधानाने आपल्याला उपलब्ध करून दिली. आपण मतदान करून आपले प्रतिनिधी निवडतो आणि तेच प्रतिनिधी आपल्याकरता वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात, वेगवेगळ्या सुविधा उभ्या करतात. आज आपण पाहतोय आपल्या देशामध्ये पूर्वी आपला भारत हा गावांमध्ये राहायचा, ही पण ग्रामपंचायत होती, छोट्या छोट्या गावांमध्ये भारत राहायचा आणि गावाचा विकास म्हणजे भारताचा विकास अशी संकल्पना आपण मांडायचो. पण हळूहळू आपल्या लक्षात यायला लागलं की लोक गावाकडनं शहराकडे जायला लागली. शहरामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या अनेक संधी तयार झाल्या आणि या संधीचा फायदा घेण्याकरता लोक शहरांकडे जायला लागले. शहराची लोकसंख्या वाढायला लागली. पण आपल्या त्या काळच्या सरकारांमध्ये ही भावना होती की शहरीकरण होऊच नये, शहरीकरण हे अभिशाप आहे असं ते समजायचे आणि म्हणून शहराचं कुठलंच नियोजन हे त्या काळामध्ये झालं नाही. परिणाम असा झाला की लोक शहरात आले, राहायला जागा नव्हत्या तर झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण झाली, मिळेल त्या जागेत लोक राहू लागले. त्या ठिकाणी घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं नाही, त्यामुळे सगळीकडे कचऱ्याचे डोंगर पाहायला मिळाले. लोकांनी नाल्या काढल्या, त्यातनंच मैला वाहू लागला, त्याच्यात डास, मच्छर, वास अशा सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. तेच घाण पाणी, तेच सांडपाणी आपल्या जमिनीत जायला लागलं, आपल्या जमिनी खराब करायला लागलं, आपलं आरोग्य खराब करायला लागलं. एकूणच शहरांचं नियोजन न केल्यामुळे एक प्रकारे शहरं तर वाढली, पण त्या शहरातल्या लोकांना ज्या मूलभूत सोयी आहेत त्या सोयी मात्र आपण देऊ शकलो नाही. पण खऱ्या अर्थानं माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी दोन हजार चौदा साली जेव्हा पंतप्रधान झाले त्यावेळेस मोदीजींनी सांगितलं की शहरीकरणाला अभिशाप समजू नका. शहरीकरण हे आता होत आहे. शहरीकरण जर आपण थांबवू शकत नाही तर त्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन केलं पाहिजे. आणि मोदीजींनी सांगितलं देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा जर शहरांमध्ये तयार होत असेल तर शहरांना सुनियोजित केलं तर शहरं हीच विकासाची केंद्र होऊ शकतील. आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी हा विचार मांडला, शहरीकरण हा अभिशाप नाही आहे, शहरीकरण एक संधी आहे लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करायची. आणि मग दोन हजार चौदा पासनं पहिल्यांदा केंद्र सरकारने हजारो कोटी रुपये हे शहरांकरता देखील उपलब्ध करून दिले. लाखो कोटी रुपयाच्या योजना तयार झाल्या. अटल अमृत सारखी योजना तयार झाली की ज्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक छोट्या मोठ्या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गटारीची व्यवस्था, सांडपाण्याची व्यवस्था, उद्यानाची व्यवस्था, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहेत त्याची व्यवस्था, मग कुठे लायब्ररी तयार करायची असेल, कुठे अजून भवन तयार करायचं असेल, अशा वेगवेगळ्या योजनांकरता मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या योजना केंद्र सरकारने आणि मग मी मुख्यमंत्री असताना आपल्या राज्य सरकारने देखील अनेक योजना आपण सुरू केल्या आणि शहरांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू झालं. आता समीर भाऊंनी आपल्याला सांगितलं, मागच्या काळामध्ये आपण चौदा कोटीची पाण्याची योजना केली, शंभर कोटीची आपण भुयारी गटाराची योजनेचं काम आपलं चाललंय, जवळपास साठ सत्तर टक्के काम झालंय. आता नव्याने आपल्याला त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची योजना हवी आहे. शंभर कोटी रुपयाची योजना आहे. तुम्ही विचार करा, वाडीसारख्या छोट्याशा गावामध्ये शंभर कोटी रुपये येणार कुठनं? पण आता चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. मोदीजींच्या अमृतमुळे वाडीलाही हे शंभर कोटी रुपये आता उपलब्ध होतात आणि त्यातनं ती शंभर कोटी रुपयाची योजना जी वाडीचा सगळा बाहेरचा भाग, नव्याने आता अनेक लेआउट तयार झाले ते लेआउटचा भाग, या सगळ्या भागांमध्ये प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी गेलं पाहिजे, याकरता मोदीजी आणि राज्याचं सरकार या अमृत योजनेच्या माध्यमातून ही योजना त्या ठिकाणी करेल आणि आपल्याला पिण्याचं शुद्ध पाणी हे तीनशे पासष्ट दिवस आपल्या घरामध्ये मिळेल. या सगळ्या गोष्टी आपण करू शकतोय, त्या मोदीजींमुळे करू शकतोय.
आज मोदीजींनी आपल्याला सांगितलं, प्रत्येक शहरामध्ये आयुष्यमान आरोग्य केंद्र असलं पाहिजे. प्रत्येक शहरामध्ये, छोट्या मोठ्या शहरामध्ये हे हॉस्पिटल की ज्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असला पाहिजे, जिथे प्रत्येकाला मोफत इलाज मिळाला पाहिजे, त्यांना प्रत्येक ठिकाणी जी काही औषधं आहेत ती औषधं मिळाली पाहिजे. आज वेगवेगळ्या प्रकारे हॉस्पिटलचं काम हे देखील आपण सुरू केलेलं आहे. बंधू भगिनींनो, शहरात राहणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये एक गुणात्मक परिवर्तन आपण करतोय. आणि महाराष्ट्रासारखं राज्य तर आपल्याला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक वाडीसारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. म्हणजे चारशे शहरांमध्ये पन्नास टक्के महाराष्ट्राची लोकसंख्या राहते. या चारशे शहरांचा चेहरा आपण बदलला आणि त्या ठिकाणी जर आपण सोयी दिल्या तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आपण करू शकतो. आणि म्हणून तुम्ही ज्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत त्या अतिशय योग्य अशा प्रकारच्या मागण्या आहेत. तुम्ही काळजी करू नका. यू एल सीचा प्रश्न हा नागपूर शहरातला मी ऑलरेडी सोडवलेला आहे. वाडी कसं राहून गेलं मला माहिती नाही, तुम्ही काही काळजी करू नका. वाडीचाही यू एल सीचा प्रश्न मी सोडवून देईल. आणि त्याचसोबत आपले पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी नव्याने एक आता निर्णय घेऊन जी आर काढलेला आहे. सगळी अतिक्रमण जी आहेत ती नियमाकुल करण्याच्या संदर्भात, त्यामुळे जे अतिक्रमण करून बसलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी आपल्याला नियमित करता येईल आणि जे झोपडीमध्ये राहतात त्यांनाही प्रधानमंत्री आवास योजनेतनं पक्क घर हे आपल्याला त्या ठिकाणी देता येईल. मला आठवतं, इतके वर्ष आम्ही ज्यावेळेस मी पश्चिम नागपूरचा आमदार होतो, कधी आम्ही आंबेडकर नगरला जायचो, कधी टेकडीवाडीला जायचो आणि प्रत्येक वेळी लोकांची मागणी असायची पट्टे द्या, आणि आम्ही म्हणायचो आम्ही प्रयत्न करतो, पण आम्ही पट्टे द्यायचा प्रयत्न करायचो. तिकडे असेल, आमच्या जयतायात असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, या सगळ्या भागामध्ये आम्ही पट्टे द्यायचा प्रयत्न करायचो. तर आम्हाला सांगितलं जायचं देता येणार नाहीत, झुडपी जंगल आहे, बाकी काही नियमित होऊ शकतं पण हे नियमित होऊ शकत नाही. दोन हजार चौदाला ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यानंतर प्रयत्न सुरू केला. दोन हजार अठरा पर्यंत आपण सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, सुप्रीम कोर्टातनं कोर्ट कमिशनर बसला, त्यातनं को सुप्रीम कोर्टाची कमिटी बसली, त्या कमिटीच्या माध्यमातून पूर्ण विदर्भामध्ये ज्या ज्या ठिकाणी झुडपी जंगलावर लोक बसलेले आहेत त्यांच्या संदर्भातला आपण अहवाल तयार करून मांडला. मध्यंतरीच्या काळात काही काळ अडीच तीन वर्ष आपलं सरकार नव्हतं, ते थंड्या बस्त्यात गेलं, पुन्हा सरकार आलं, पुन्हा प्रयत्न सुरू केला. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आपल्याच विदर्भाचे भूषण असलेले भूषण गवई साहेब सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस झाले, त्यांच्या समोर ही केस लागली. आम्ही त्यांना सांगितलं, साहेब आपण हे बघितलेलं आहे, ही झुडपी जंगलाच्या नावाने काही त्या ठिकाणी नाही, लोक पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि म्हणून एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी जे लोक बसलेले आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याकरता आपण आम्हाला परवानगी द्या. आणि सुप्रीम कोर्टाने परवानगी दिली आणि आता पुढच्या काळामध्ये आपल्याकडे आंबेडकर नगर असेल, टेकडीवाडी असेल किंवा अजूनही बराचसा मागचा भाग आहे की ज्या ठिकाणी झुडपी जंगलामुळे मालकी हक्काचे पट्टे मिळत नव्हते. आता आमचे नरेश भाऊ नगराध्यक्ष झाल्याबरोबर मी आणि समीर भाऊ पहिलं काम काही करणार आहोत तर सगळ्यांना मालकी हक्काचे पट्टे त्या ठिकाणी देणार आहोत. आज या ज्या सगळ्या गोष्टी आपण सातत्याने करतो, कारण आमच्या डोक्यामध्ये सातत्याने आपल्यावर प्रेम करणारी ही मंडळी आहेत, यांचं आपण काय करू शकतो, यांना कसं आपण मदत करू शकतो, याच गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात. आपल्याला माहिती आहे, खरं तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक वर्षापूर्वी म्हणजे मागच्या वर्षीच्या तेवीस तारखेलाच, तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि भरघोस मतदान हे आपण सगळ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यातनं एक अशा प्रकारचं मॅन्डेट न भूतो म्हणजे आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात जास्त जागा घेऊन आपलं भाजपचं महायुतीचं सरकार हे या ठिकाणी निवडून आलं. आपलं सरकार निवडून आल्यानंतर काही लोक म्हणायचे की आता यांना खूप मेजॉरिटी मिळाली, आता निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या योजना हे बंद करतील. काही लोक म्हणायचे आता लाडकी बहीण योजना बंद होणार. एक वर्ष झालं पण आम्ही ती योजना बंद केली नाही आणि जोपर्यंत लाडक्या बहिणीचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. आज आपण बघा, आपल्या सगळ्या नागरिकांकरता आपण पाच लाखापर्यंत जो काही इलाज आहे तो महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत मोफत केला. प्रत्येकाला त्या ठिकाणी कुठलंही रेशन कार्ड त्याच्याकडे असू द्या तरी देखील त्याला आता आपण मोफत इलाज देतो, ही व्यवस्था केली. ऑपरेशन असेल तर ते ऑपरेशनही आपण मोफत करतो. मध्यंतरीच्या काळात अनेक लोक मला भेटले, ते म्हणाले की भाऊ आपल्या या महात्मा फुले जनारोग्य योजनेमध्ये तुम्ही तेराशे आजार कव्हर करता, पण अनेक आजार असे आहेत की जे लोकांना होत आहेत, त्याचे ऑपरेशन्स करावे लागत आहेत, पण तुमच्या योजनेमध्येच ते नाहीत, त्यामुळे त्याचा फायदा काय? या योजनेचा विस्तार झाला पाहिजे. आणि मग मी खूप मोठ्या प्रमाणात लोकांना कामाला लावलं आणि म्हटलं बघा कुठले कुठले आजार आहेत की जे सातत्याने लोकांना होतात, ज्याच्यावर उपचार घ्यावे लागतात, ऑपरेशन करावे लागतात ते आणि आपल्या पॅकेजमध्ये ते नाहीत, ते शोधून काढा. आणि मला सांगताना आनंद वाटतो, पंधरा वीस दिवसापूर्वी, जवळपास महिन्याभरापूर्वी त्याची यादी आम्ही सगळी तयार केली आणि आता तेराशे नाही तर चोवीसशे आजार हे आपण महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी सामील केले की ज्या आजारांमध्ये ऑपरेशन असेल, इलाज असेल, पाच लाखापर्यंत आपण मोफत देतो. आणि नऊ आजार असे आहेत की जे आमच्या लक्षात आलं पाच लाखात बसणार नाहीत, त्या आजारांकरता पाच लाखापेक्षा जास्त जरी पैसे लागले तरी सरकारकडनं ते देण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज आपण गरीबाला आरोग्य सेवा मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. आज आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी प्रधानमंत्री सूर्यघर योजना सुरू केली आणि या योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी सबसिडी देऊन प्रत्येकाच्या घरावर सोलर लावून त्याला विजेचं बिलच द्यावं लागणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केली. आता त्याच धर्तीवर आपणही महाराष्ट्रात एक योजना तयार केलेली आहे आणि जे आपले शंभर युनिटवाले आहेत, दोनशे युनिटवाले आहेत, अशा सगळ्या लोकांकरता ही योजना तयार केली आहे की ज्या योजनेतनं जर तुम्ही तुमच्या घरावर सोलर लावला तर तुमचं विजेचं बिल हे पूर्णपणे माफ होईल, विजेचं बिल तुम्हाला भरावं लागणार नाही, पुढचे पंचवीस वर्ष मोफत वीज तुम्हाला मिळू शकेल. अशा प्रकारचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला आहे. सांगण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत, पण मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. तुम्ही आम्हाला जवळून बघितलेलं आहे. आम्ही राजकारण हे केवळ खुर्च्या तोडण्याकरता करत नाही, केवळ पदांवर बसण्याकरता करत नाही. भारतीय जनता पक्षामध्ये राजकारण हे सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं साधन म्हणून आम्ही वापरतो. लोकांच्या जीवनामध्ये काही ना काही परिवर्तन आपल्याला करता आलं पाहिजे हा आमचा प्रयत्न असतो. समाजातल्या सर्व घटकांना आपल्याला कशा पद्धतीनं मदत करता येईल हा आपला प्रयत्न असतो. आणि म्हणून ज्यावेळी तुमच्याकडे मत मागण्याकरता आलेलो आहोत त्यावेळी आताही आमच्या मनामध्ये ही संकल्पना आहे. आणि म्हणून आपण बघा, मी आता इतके दिवस झाले, आता हा प्रचार चाललेला आहे, मी रोज प्रचाराचं भाषण देतो, पण मी कोणावर टीका करत नाही, मी कुठल्या पक्षावर बोलत नाही. याचं कारण मला दुसऱ्या पक्षावर बोलण्याची आवश्यकता नाही आहे, कोणावर टीका करण्याची आवश्यकता नाही आहे. मी एक पॉझिटिव्ह मत मागण्याकरता आलो आहे, एक सकारात्मक मत मागण्याकरता आलो आहे, कारण माझ्याकडे कार्यक्रम आहे, लोकविकासाचा कार्यक्रम आहे, शहर विकासाचा कार्यक्रम आहे. माझे निवडून येणारे अध्यक्ष कशा प्रकारे शहर परिवर्तित करतील याचा कार्यक्रम माझ्याकडे आहे आणि म्हणून तो कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता मी आलो आहे. मला विश्वास आहे की एकदा तुम्ही नरेश भाऊंना या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं आणि आपले नगरसेवक निवडून दिले तर निश्चितपणे या वाडीचा जो काही आपल्याला विकास करायचा आहे तो विकास चांगल्या पद्धतीने आपण करू. नरेश भाऊंनी सांगितली गोष्ट खरी आहे की वाडी ही चारीकडनं घेरलेली आहे, वाडीला विस्ताराला जागा कमी आहे, आमच्या नागपूरनी वाडीला अडवून ठेवलेलं आहे, पण काळजी करू नका, आहे त्या जागेचाही योग्य उपयोग करू आणि जिथे जागा मिळेल तिथे तुम्हाला जागा देण्याचाही आपण प्रयत्न करू, जेणेकरून वाडीचा योग्य विस्तार हा आपल्याला करता येईल. आणि पुढे मागे समजा आजूबाजूच्या काही ग्रामपंचायतींना तुमच्यामध्ये यायचं असेल तर त्यांनाही घेऊन टाका, मग त्यांची जागा तुम्हाला मिळेल, तिथे आपण विकासाकरता पैसे देऊ. म्हणजे माझी काही जबरदस्ती नाही आहे, मी आपली एक तुम्हाला आयडिया देऊन टाकली, तुम्हाला वाटलं तर करा, नाही तर नका करू, पण हे करायचं असेल तर माझ्याकडे आम्ही करून देऊ.
समीर भाऊ तुम्ही ठरवा. तर अशा पद्धतीनं आपल्या शहराचा उत्तम विकास आपल्याला करायचा आहे. मी आज पुन्हा एकदा या वाडीमध्ये आल्यानंतर मला अतिशय आनंद आहे. आपल्या सगळ्यांचं जे प्रेम आहे हे असंच प्रेम आमच्यावर कायम असू द्या. मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे, दोन तारखेची निवडणूक आहे, कमळाचं बटन दोन तारखेला दाबायचं आहे. दोन तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.